अ, नमस्कार मित्रांनो, माझं नाव Tushar Petkar and welcome back to my YouTube channel Tushar Petkar vlogs. तर अ, सगळ्यात प्रथम सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज अ, गुरुपौर्णिमा आहे आणि आमच्या मंडळाची म्हणजे Young Umerkhadi govinda पथकाची आज अ, सरावाला सुरुवात होणार आहे. गोविंदाला बरोबर आता एक महिना उरलेला आहे आणि आजपासून आमची प्रॅक्टिस चालू होणार आहे. म्हणजे बेसिकली प्रॅक्टिस थोडीशी चालूच होती आजपासून थोडी मोडी, पण बेसिक आजपासून म्हणजे एकदम प्रॉपर लेवलवरती दर संडेला दररोज आमची प्रॅक्टिस चालू होणार आहे. आणि अं, म्हणजे आज अं, जो आमच्या जागेवाला आहे, म्हणजे जो- जिथे आम्ही सराव करतो तिथे आज आम्ही अं, नारळ वाढून हंडी बांधून वरती अं, सगळा जागेवाल्याला मान देऊन आज आमची हंडीची अं, सरावाला सुरुवात करणार आहोत. तर चला मित्रांनो.
सर्व मान्यवरांना विनंती करतो आपण आमचे कार्याध्यक्ष महेंद्र पटेल, त्यानंतर कार्याध्यक्ष श्री कमलेश भोई, शिवसेना मुंबादेवी विधानसभा संघटक श्री रुपेश पाटील, आमचे माजी अध्यक्ष विनंती करतो आपण सुद्धा आमचे ज्येष्ठ आमचे माजी अध्यक्ष श्री मधुभाई यांच्या हस्ते बाळगुपणा पुनश्च विनंती करतो आपण जिममध्ये चेंजिंगला जायचं नाहीये. सन्माननीय श्री राहुल थळे यांच्या हस्ते पूजन होताना सन्माननीय श्री राहुल थळे, Young Umerkhadi govinda पथक अध्यक्ष आणि सर्वांचे लाडके खजिनदार, सर्वांना जे नियमित वेळेवर सर्व कामं पूर्ण करणारे महेश कदम पुढे यायचं. आणि आमच्या यंग उमरखाडीचे कबड्डी पट्टूचे सर्वांचे लाडके आणि प्रशिक्षक, आमचे फिजिओथेरपिस्ट आणि आमचे सर्वांचे कबड्डीचे गुरु श्री अनिल भाई यांना विनंती करतो आपण.
तर सगळेजण गारणं घालतायत.
ओम बापदेव महाराज की जय, उमरखाडीच्या राजाचा हे जागेवाल्या महाराज की जागेवाल्या महाराजा, ओम बापदेव महाराजा, आज तुझ्या कृपेने Young Umerkhadi govinda पथकाच्या गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर होमहवन सुद्धा झालेलं आहे. तसेच सर्व बाळगोपाळ सरावाला सुरुवात करत आहेत. जे काय यंग उमरखाडी बाळगोपाळावर संकट आलेलं असेल, काय इडापिडा असेल, ती इडापिडा तू सर्व दूर कर आणि या सर्व बाळगोपाळांचा एकजुटीने पुन्हा एकदा यशस्वी असा सराव होऊ दे, सर्व चांगला सराव होऊ दे. गेली दोन वर्ष आप तुझ्या कृपेने Young Umerkhadi govinda पथकाचे बाळगोपाळ सर्वीकडे चांगले थर लावतात. यावर्षी सुद्धा त्यांची जी मनोकामना आहे ती मनोकामना पूर्ण होऊ दे आणि सर्व बाळगोपाळांच्या मनामध्ये सुबुद्धी येऊ दे की सर्वांनी या सरावाला आले पाहिजेत, कारण सराव होण्यासाठी तू त्यांना सुबुद्धी दे आणि सर्वांना या मैदानात येऊन चांगला सराव होऊन येणाऱ्या सोळा ऑगस्टला दहीहंडी उत्सवाच्या दिवशी आपल्या Young Umerkhadi govinda पथकाचं नाव उज्ज्वल होऊ दे. जागेवाले महाराज की, ओम बापदेव महाराज की.
जोर बोला गणपती बाप्पा, उमरगडीच्या राजाचा, ओम बापदेव महाराज की, जागेवाले महाराज की, बोल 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 बजरंग बली की, ओम नमः पार्वती पतये हर हर, आवाज हर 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 हर, श्री शनेश्वर महाराज की.
महादेव.
धन्यवाद सर्व मान्यवरांचे खूप खूप आभार. मान्यवरांनी कृपया इथे आपल्या शेडखाली यायचं. इथे यंग उमरखाडीचा जो नामफलक आहे तिथे आपला यथोचित सत्कार केला जाईल, त्याचा आपण स्वीकार करायचा आहे.
आमच्या इथं ये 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 दादा, ये दादा.
मान्यवरांना विनंती करतो आपण शेडजवळ यायचं आहे.
आर्यन, मला याची यंग उमरखाडीची हे पण पाठवा आज रात्री पीडीएफ.
सन्माननीय श्री रुपेश पाटील यांना विनंती करतो आपण स्थानापन्न या पुढे. राहुल अनिलभाई यांना विनंती करतो आपण पुढे यायचं शेडजवळ. अनिलभाई
आज अ, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आले सर्वांचा हार्दिक शुभेच्छा आणि स्वागत. पण एक तुम्हाला सांगतो की एवढे वर्ष आपला गोविंदा म्हणजे अ, आपण थर लावतोय, गोविंदा निघतो. पहिला आणि आतामध्ये हे फरक आहे की पहिला जेवढी पोरं गोविंद्याला असायची तेवढी प्रॅक्टिसला रोज असायची. कमी पोरांमध्ये म्हणजे जी चिकाटी जी पोरांमध्ये होती, आता प्रोफेशनल झालेत आपण की लोक म्हणजे पोरं येतात, आपला म्हणजे नेटवर्क नसतो की पाच सहा येतात, म्हणजे ह्या थरातल्या आला शिडीवाला नसतो, हे नसतो, म्हणून आपला पुरा सेट लागत नाही. जर आपला सेट जर
थराला जास्त मुलं लागत नाही, मधल्या थराला पस्तीस मुलं, शिडीला पासष्ट मुलं, टोटल शंभर मुलांची गरज आहे. शंभर मुलं जर रोज प्रॅक्टिसला आली तर शुअर आपण नऊ थर लावू शकतो. ती शंभर मुलं कशी येणार हे प्रत्येक शिडी प्रमुख आणि मास्तर यांनी लक्ष दिलं पाहिजे. प्रत्येक शिडी प्रमुख गोविंदाच्या एक दिवस अगोदर येतो, माझे चाळीस.
वॉर्मअप चालू आहे. प्रशिक्षक सगळ्यांकडे लक्ष देत आहेत. म्युझिक लावायला सांग ना आनंद, सांग ना गोविंदाचा गाणं लावा.
मित्रांनो जरा पटकन जवळ यायचे, सर्वांनी सर्वांच्या जागी इथे पुढे यायचे.
आणि ही आपली दहीहंडी आहे, सरावाची हंडी.
या जरा जवळ या पटकन पटकन या, मला द्या, स्वतःला मोटिवेट करा आणि प्रॅक्टिसला यायचं. जरा जोरदार काय आवाज नाही येत आहे. गणपती बाप्पा, ओम बापदेव महाराज की जय, उमरखाडीच्या राजाचा.
जय असो.
कृपा सरावाला सुरुवात करायची आहे मास्तर.
हे आपली एक्क्याची दररोज ही अशी वॉकिंगची प्रॅक्टिस असते, जेणेकरून म्हणजे अ, ही प्रॅक्टिस होत असते दररोज. आजपासून म्हणजे ही वॉकिंग प्रॅक्टिस पहिला जशी की चालू झाला तर प्रॅक्टिस चालू झाल्यानंतर ही एक्का घेऊन अंगावरती चालायची ही प्रॅक्टिस आमची जुनी आहे. गेली चौतीस वर्ष झाले आम्ही ही अशीच प्रॅक्टिस ठेवतो. तर आत्ताच ग्राउंडची पूजा व्यवस्थितपणे झालेली आहे, सगळे मान्यवर आलेले. आता प्रॅक्टिस चालू होणार आहे आपल्या गोविंदाची. या वर्षाची जी दोन हजार पंचवीसची जे ध्येय आपण ठरवलेलं आहे त्याची इथं प्रॅक्टिस सुरू झालेली आहे. तर यावेळी थोडी वेगवेगळ्या प्रकारची प्रॅक्टिस होत आहेत आपली. दरवर्षी आपण जुन्या पद्धतीने पण प्रॅक्टिस करणार आहोत, यावर्षी नवीन मध्ये पण let see आपली प्रॅक्टिस चालू होत आहे. तर इथे आपण ती जुन्या पद्धतीने म्हणजे
खालती बस, खालती.
खाली पूर्ण,
मागे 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 मागे, खाली बस, खाली बस.
पूर्ण खाली, पूर्ण खाली. वन टू वन टू, चल उठ.
उभा राहा.
हा बस, थ्री डायरेक्ट आतमध्ये. समजलं सर्वांना? एक पाय मांडीवर, एक खांद्यावर, तिसरा पाय डायरेक्ट पुढच्यावर.
खाली बस, खाली बस, खाली बस. ए दोन बघा नाही तुझ्यावरती सवय ठेव. बस, पाय उचल. बाबू बस खाली. ए, आणखी इधर जा, इधर जा, आणखी. ए, इकडे, इकडे उभा राहा. चल लवकर ये. चले ए चले, काम आहे, चल काम चल. ए खाली बस, खाली बस. चल जा, चल ना. एक दोन तीन.
वन टू हा फक्त आणि one two बस.
One two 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 one two.
तिसरा पाय बरोबर. Perfect perfect. मागचे लिफ्ट करा. Very good very good.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस.
ही अशी आमची प्रॅक्टिसची पद्धत आहे. आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने प्रॅक्टिस करतो. यावर्षी पण वेगवेगळ्या त्यामुळे जुन्या जुन्या आयडियाज आहेत आमचे, जेणेकरून सीडीवाल्यांची प्रॅक्टिस होत असते.
वन टू वन टू. खाली आहे का?
One
खाली आहे पुरा, खाली आहे.
खालती
टू, पाय घ्यायचा.
बघा, जसं की हे पद्धतशीर वन
वन
पाय घे
टू.
टू, व्हेरी गुड. खाली.
पाय घे पाय घे
वन टू, बरोबर.
पाय घे पाय घे पाय घे पाय घे पाय घे. खालती ये, माग- माग- मागून खालती ये बाबू, बागशाला खालती बाबू, पाय घे.
पाय घ्या, पाय घ्या. अरे सुयोग, सांग ना पाय घ्यायला.
पाय घे, पाय घे, पाय घे.
चल वेदांत, बस खाली बस, स्पॉट नाही, बस.
तू नको वेदांत, तू नको.
अरे पुरा.
एक पाय खाली पुढे, एक पाय खाली. शबा, बरोबर आहे, बरोबर, बरोबर, बरोबर. चले ते पण शिडीवरती आहे, शिडीवरती आहे. मी तुला काय पडन तुला मी मी तुला मला मस्ती नको चालणार मला प्रॅक्टिस. हा, बरोबर, जगात आतमध्ये मी फक्त.
सगळ्यांना प्रॅक्टिस झाल्यानंतर समोसे. Young Umerkhadi govinda पथक प्रॅक्टिस संपलेली, कारण की उशीर झाला मान्यवरांना यायला आणि नंतर मग आजची प्रॅक्टिस जरा लवकरच संपवली. सोबत अं, प्रल्हाद भोईर जे आपल्या मंडळाचे प्रशिक्षक आहेत आणि गेली चौतीस वर्ष आपल्या Young Umerkhadi govinda मंडळाबरोबर आहेत. पहिला ते थरामध्ये असायचे. आम्ही जेव्हा नऊची ट्राय केली दोन हजार तेराला, जे नऊ वर्ष अगोदर, तेव्हा इंजरी झालेली. आज पण अजून पण आमच्या सोबत आहेत आणि नेहमी सोबत असतात. तर त्यांच्याकडनं यावर्षी गोविंदा साठी अं, मंडळाला शुभेच्छा व तसंच काय काय त्यांच्याकडे प्लॅनिंग असेल ते थोडेसे आम्हाला हेल्प करतील. पल- पल्लू सर, काय सांगाल यावर्षी दोन हजार पंचवीसच्या गोविंदाबद्दल?
दोन हजार पंचवीसचा गोविंदा प्रथमतः तो इंजुरीलेस व्हावा हे मुख्य टार्गेट आहे, की कोणालाच मार लागायला नको आणि फक्त यंग उमरखाडी नाही तर मुंबईतील कोणत्याही गोविंदा पथकातील बाळगोपाळाला मार लागायला नको, कारण मार लागल्यानंतर त्याच्या कुटुंबियांना पण त्रास होतो, त्या बाळगोपाळाला त्रास होतोच होतो, मंडळाला सुद्धा तो आर्थिक त्रास होतच असतो. म्हणून तो कोणालाही मार लागला पाहिजे नाही. सराव चांगला करायचा आहे, व्यवस्थित करायचा आहे, व्यायाम करायचा आहे आणि स्वतःला मजबूत बनवायचं.
येस दादा,
आणि ती मजबूती तुम्हाला फक्त गोविंदापुरती मर्यादित नाही राहणार आहे, ती तुम्हाला आयुष्यभर साथ देणार आहे. तुम्ही जेवढे मजबूत व्हाल, व्यायाम कराल, स्ट्रॉंग राहाल. गोविंदासन असं आहे की तुम्हाला स्ट्रॉंग करणार असतो, त्यामुळे तो मानसिकरित्या स्ट्रॉंग व्हा, शारीरिकरित्या स्ट्रॉंग व्हा, हा संकल्प यंदा आपण यंग उमरखाडीने घेतलेला आहे.
येस येस दादा, येस दादा.
तर सगळ्यांना दादा तुझ्याकडनं पुन्हा एक शुभे म्हणजे हार्दिक शुभेच्छा.
गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि
आणि माझा व्हिडिओ जे सगळेजण बघतायत कृपया करून शेअर करा तुमच्यासोबत आणि यंग सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि यंग उमरखाडी जे दर संडे जे आम्ही ब्लॉग टाकू, जसे जसे आम्ही थर वाढवू, जसे थरांची नवीन नवीन संकल्पना आम्ही घेऊन येऊ. आणि या वर्षी आम्ही आमचा शक्यतो नऊची ट्राय आम्ही करणार आहोत आणि लवकरच तुम्हाला ते नऊ थर यंग उमरखाडी दक्षिण मुंबईमधून जो गोविंद असेल त्याची एक नऊ थराची ट्राय आमच्याकडनं भेटेल.
येस, निश्चितच
And we are the legends of दक्षिण मुंबई.
तुषारसाठी आपण सर्वांनी त्याला त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपला यंग उमरखाडीचा बाळगोपाळ असून त्याचे कंटेंट पण खूप छान असतात. जर तुम्ही चॅनलला फॉलो केलं, सबस्क्राईब केलं तर तुम्हाला ते कंटेंट सुद्धा बघायला मिळतील. महाकुंभ असो, धार्मिक कार्य असो, आत्ताच त्यांनी वारी केलेली आहे, त्याबरोबर प्रथमतः त्याला खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. त्यांनी महाकुंभ आणि वारी यंदा दोन्ही ज्या आपल्या हिंदू संस्कृतीला सर्वात मोठा यात्रा, सर्वात मोठा सोहळा जो असतो तो आपल्या तुषारने पूर्ण केला आणि त्याचे ब्लॉग्स आपण त्याच्या चॅनल पाहू शकता.
धन्यवाद.
तुम्ही सबस्क्राईब करा. प्रॅक्टिस तर बघायला मिळेल, सोबत इतर धार्मिक सण, उत्सव, आगमन, महाकुंभ आणि त्या महाकुंभ सारखा जो एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर येणारा हा सोहळा आहे, याची देही याची डोळा त्यांनी पाहिलेला आहे.
आणि
आणि या वारी जागतिक दर्जावर,
आणि दादा या वर्षी जी आपल्या गोविंदाची हंडी असणार आहे, जी जी ग्राउंडवरची पण असेल, आपण निघताना जी फोडणार असो किंवा आपलं जो सराव शिबिर असेल, जेव्हा आपण जो त्यासाठी प्रयागराजवरून आपण पाणी आणलेलं आहे त्यासाठी.
येस, त्यासाठी खूप खूप आभार. तुम्ही ऐकू शकाल तर एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर जो महाकुंभ मेळावा झालेला आहे त्या मेळाव्यामध्ये तुषारनी फक्त आपल्यासाठी नव्हे तर इतर बाळगोपाळांना पण देण्यासाठी महाकुंभातून पवित्र असं गंगाजल आणलेलं आहे, जेणेकरून पावित्र्यमय वातावरण निर्माण होईल, आपल्याला सर्वांना यश मिळेल, कोणालाही मार लागणार नाही. ह्या पवित्र हेतूने तुषार यांनी गंगाजल आणलेला, महाकुंभचं गंगाजल आणलेला आहे. तो आपल्या सर्वांना ज्याच्या नशिबात असेल त्याला मिळणार आहे. यंग उमरखाडीच्या नशिबात होतं, माझ्या नशिबात होतं, मला त्यांनी आज दिलेलं, त्याबद्दल त्याचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद, thanks.
धन्यवाद.
बस बस.